maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
राळगा शिवारातील शेतात अवैध वाळूवर धाड, 2 जेसीबी, 4 टिप्पर, 1 बोलेरो व 8 मोबाईल असा एकूण 1,46,098 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. अहमदपूर पोलिसांची मोठी कार्यवाही. लातूर रोडच्या पश्चिम बाजूस राळगा शेत शिवारात अवैध वाळूवर अहमदपूर पोलिसांनी धाड टाकून 2 जेसीबी, 4 टिप्पर, 1 बोलेरो, 8 मोबाईल असा एकूण 1,46,098 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सविस्तर माहिती अशी की पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली बी चंद्रकांत रेड्डी, सहाय्यक पोलीस अधीक्षक, उपविभाग चाकूर यांना मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार यांच्या पथकाकडून मिळालेल्या माहितीवरून खाजगी वाहनांनी आज दिनांक 24 मंगळवारी पहाटे 5:20च्या सुमारास अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भुसूर व रात्रपाळीचे अंमलदार पथकांनी राळगा येथे वाळूचा चोरटा साठा अवैधरित्या चोरटी विक्रीच्या वाळू साठ्यावर धाड टाकून कार्यवाही केली आहे. यात प्रमोद महेंद्र आगलावे, राहणार चिलखा, तालुका अहमदपूर, ओमकार सुग्रीव जाभाडे, राहणार सिंदगी बुद्रुक, तालुका अहमदपूर, संगमेश्वर निवृत्ती नरवटे, राहणार करंजी, तालुका जळकोट, संतोष सतीश शेळके, राहणार कोकणगाव, तालुका अहमदपूर, सखाराम नामदेव राठोड, राहणार राळगा तांडा, तालुका अहमदपूर, शेख फतुसाब इस्माईल, राहणार हेर, तालुका उदगीर, प्रशांत उत्तम नाटे, राहणार गोताळा, तालुका अहमदपूर, भैयासाहेब बळीराम कांबळे, राहणार कबड सांगवी, तालुका चाकूर, संतोष कुलाल, राहणार उदगीर, सोमनाथ माळी, राहणार हेर, तालुका उदगीर, दस्तगीर पठाण, राहणार उदगीर, संगम राजकुमार कदम, राहणार अहमदपूर यांच्यावर पोलिसांनी कार्यवाही केली आहे. News15 मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.